नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
महत्त्वाचे परिपत्रक. प्रति 1. विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग. 2. शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक, जिल्हा परिषद, सर्व. 3. शिक्षण निरीक्षक, उत्तर पश्चिम दक्षिण, बृहन्मुंबई. विषय: राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025 थी उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 सुरू करण्याचायत. संदर्भ: शासन परिपत्रक क्रहसंकीर्ण 2023 प्र क्र 105 SD 4 दि 2004 2023. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025 चो उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. 1. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दि 02 मे 2025 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. 2. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुटी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. 3. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2025 ते 26 मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दि 16 जून 2025 रोजी सुरू करण्यात याव्यात. 4. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळपाच्या सुट्टी नंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दि 2-3 जून 2025 ते 28 जून 2025 पर्यंत सकाळ सत्रात 7.00 ते 11.45 यावेळेत सुरू करण्यात याव्यात.
सोमवार दि. 30/06/2025 पासून नियमित वेळेत सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यता प्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे. शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, पुणे. प्रत 1 मा प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना माहितीस्तव सविनय सादर. मा आयुक्त, शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, मध्यवर्ती इमारत, पुणे 01 यांना माहितीस्तव सविनय सादर. 2. 3 कक्ष अधिकारी, SD 4, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यांना माहितीस्तव सविनय सादर.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.